नमस्कार, AAKASHAM marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अमेरिकेनं हल्ला केला तर आम्हालाही अणुबॉम्ब, इराणची मोठी धमकी. अडवाणी जोशींना जो 75 वर्षाचा नियम लागू केला त्याच्या पलीकडे नरेंद्र मोदी आहेत का, संजय राऊत यांचा फडणवीसांना सवाल. कागदपत्राशिवाय PF मधून काढता येणार 5 लाख रुपये, या कारणासाठी मिळणार ऑटो क्लेमची सुविधा. भाऊ, बहीण, मित्र, कर्मचारी, पेट्स, रतन टाटांनी आपल्या संपत्तीतलं कोणाला काय दिलं, समोर आली महत्वाची माहिती. सलमानच्या सिकंदरमुळे थिएटरमधून काढले हार्दिक शुभेच्छा सिनेमाचे शो, marathi अभिनेता भडकला. लालकृष्ण अडवाणींना शहाजाप्रमाणे कोंडून नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले, संजय राऊतांचा आरोप. राज्यात वातावरण बदल, मुंबईत कोसळणार पावसाच्या हलक्या सरी, या जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट. मोठा दिलासा, LPG gas सिलेंडरवर 41 रुपयांनी स्वस्त झाला, जाणून घ्या तुमच्या महानगरातील नवे दर. पश्चिम बंगालमध्ये भीषण स्फोट, 4 मुलांसह एकाच घरातील 7 जणांचा होरपळून मृत्यू. यशवंतराव चव्हाण ग्रंथनिर्मिती आणि अनुवाद मंडळ स्थापन करणार, लोकमत साहित्य पुरस्कार सोहळ्यात मंत्री उदय सामंत यांची घोषणा. करार करा अन्यथा बॉम्ब हल्ल्यास तयार राहा, ट्रम्प यांची इराणला धमकी. टॅरिफच्या टेन्शनने बिघडला खेळ, शेअर बाजाराची माघार, नफा वसुलीनं अख्खं मार्केट धडामधूम. ठाकरेंकडून लोकसभा लढवली, आता अजितदादांच्या गटात. राष्ट्रवादीच्या कार्यक्रमाला हजेरी, पिंपरीतील नेत्यानं धडधड वाढवली. टीईटीच्या जाचामध्ये अडकलेल्यांना न्यायालयाकडून दिलासा, सरकारचा 11 ऑक्टोबर 2024चा आदेश रद्द. मालगाडीसमोर स्वतःला झोकून दिलं, रेल्वे स्थानकावरच टीसीनं आयुष्य संपवलं, कारण हादरवणारं. साखरपुडा झाला, घरात लग्नाची तयारी, 22 वर्षीय तरुणाचा डंपरच्या धडकेत मृत्यू, आई वडिलांचा आक्रोश. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या AAKASHAM marathi या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअर करा.